नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोण होणार माण खटावचा आमदार याबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आणि त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तसेच विद्यमान आमदारांचे काम कसे आहे आणि एकूणच लोकांचा कल कोणाच्या बाजूने आहे हे पाहणार आहोत.
नमस्कार, काय नाव आपलं?
हे काय हिरामन विरकर.
बर, काय सांगाल आपल्या या मान माण खटाव
खटाव.
हे मान खटावमध्ये हे पाण्याची व्यवस्था केली ते गोऱ्याने केली.
विधानसभा हं.
जयकुमार गोरे.
हां, जयकुमार गोऱ्याने केली, त्याचीच लागण्याची शक्यता आहे. कारण का या पहिले आमदार बेहून गेले होते, त्यांनी काहीच केलं नाही. गोऱ्या थोडं थोडं तरी करतोय, म्हणून गोऱ्याची सीट लागणार.
काय विकास काम वगैरे काय केले त्यांनी?
विकास कामं काय, हे पाणी आणलंय, ब- लोकांचे कामं करतोय, काहीतरी लोक जायला त्याचं ऐकून तरी घेतोय.
कोणतं गाव?
वरकुटे मलवडी.
काय सांगाल, कोण येईल निवडून, कुणाची आहे हवा सध्या?
हवा आता काय कसं आहे माहीत आहे का, हे गोरेचे जरा काम आहेत, त्यामुळे तिची यावा अशी आमची इच्छा आहे.
जयकुमार गोरे.
हां,
काय काय त्यांनी काम कोणते कोणते केले त्यांनी?
काम बंधारा बांधलं, इकडे तिकडे काय काय करतो या, डी पी दी कुठं काय कर, पेन्शन चालू कर, सगळी कामं करतो या. काय राहिले त्याच्यानं करायचं?
म्हणजे जनतेच्या मनात सध्या जयकुमार गोरेंचं नाव आहे.
हां बरं.
शेखर गोरे असतील, अभय जगताप असतील, प्रभाकर देशमुख असतील, त्यांचे काम आहेत तुमच्या मतदारसंघामध्ये?
काम कशी कामं आहे त्यांची?
शेतकऱ्यांच्या काय अडचणी असतील?
काय अडचणी सोडवते ती कोण? अडचणी सोडवत नाहीत.
आता हे सरकारने जे स्कीम काढले तर माझी लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना, या योजनांचा लाभ सगळ्यांना मिळतोय.
बरं. हां, मिळतोय की,
मग त्या ज्या योजना आहेत त्याचा कुठंतरी या मतदान येत्या मतदानामध्ये त्याचा फरक पडेल का?
पडेल की, पर जा मिळणार की, मिळणार की.
महिलांचं मत अं, भाजपला मिळेल का? भेटणार.
हो,
तुम्हाला कोणती योजना मिळते का?
आम्हाला मिळते की योजना. मला स्वतःला नाही कुठली, मला नाही मिळू द्या, पण जनतेत मिळते म्हणजे आपल्यालाच मिळल्यासारखी आहे. मला नाही कुठली मला स्कीम मिळालेली नाही आज तागायत. कुणी मंत्री झालं, पुढारी झालं, मला नाही काय मिळलं, पण मला मिळलं नाही, पण सामुदायिक जे काम होतं आहे तेच छान आहे ना.
मग तुमच्या मनातील आमदार जयकुमार गोरेच.
मग वैयक्तिक हां हो.
ठीक. नाव आपलं?
पांडुरंग नाखोत.
पण काय सांगाल, कोण आपल्या वि- ह्या विधानसभेचा आमदार कोण होईल?
आता मला काय माहिती आहे दुसरे.
तरी कोणाचं काम चांगलं आहे?
अहो तसा हीच गोऱ्या साहेबच.
जयकुमार गोरे.
गोरे साहेब. कोणकोणती कामं केलीत?
हा,
कोणकोणती कामं केलीत?
अहो हे आता शाळाचं ह्याचं सडकचं करतेच काम, बांधाऱ्याच केले, सगळे काम केले.
हा,
मग अजून काय?
शेतकऱ्यांसाठी काय केलंय त्यांनी?
अहो हे पाणी आणलंय आता, नदीला पाणी सोडलं, ह्याचं पाणी आहे आता कॅनेलचं.
कोणतं पाणी आणलंय?
टेंभू योजना.
हां, उरमुरीचं काय मला काय माहीत नाही तेवढं, पण म्हणते ते आणलंय पाणी आता हे.
बर बर बर. अजून काय तुमचं मत आहे का सर्व गावकऱ्यांचं मत आहे ते?
अहो सगळं गावकराचंच मत आहे की.
मग आ- तुमचं मत कोणाला असेल?
अहो गोऱ्यालाच आहे आपण.
बर बर. काय आपल्या शेतामध्ये काय आहे सध्या?
आता काय हे ज्वारी बाजरी
पाणी जे काय त्यांनी पाणी आणलेलं त्याचा फायदा होतोय का?
होईल की काहीतरी फायदा मोर. गोऱ्याला गोऱ्यालाच मतदान आहे.
ठीक.
हाके.
गाव कोणतं?
विरकरवाडी.
विरकरवाडी. तर आपलं गाव हे मा माण खटाव या अ, विधानसभा मतदारसंघामध्ये येतं आहे. तर सध्या काय एक महिन्यानंतर विधानसभाची निवडणूक होणार आहे, तर या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल वाटते तुम्हाला?
हं?
कोण निवडून येईल?
गोरी भाऊ येतो नाही.
गोरेभाऊ.
हं?
काय काम आहे त्यांचं?
हं?
काम काम काय आहे त्यांचं जनते
काय ती पाणी ही सर्व इकडे पाईपलाईन ही कुठं पाणी सोडतंय, हे करतंय, बरं आहे ती बी चांगलं आहे तसं.
रस्त्याची वगैरे कामं केलीत का?
हो, करते ती.
संजय मारुती विरकर, विरकरवाडी.
गाव?
वारा आता तसं तुतारीचंच आहे इथं. उमेदवार जाहीर झाला नाही, परंतु इथं देशमुख साहेब आहे का नाही, त्यांचं काम चांगलं आहे, प्रभाकर देशमुखांचं.
प्रभाकर देशमुख.
आता सध्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का, देशमुख साहेबांचं इथं ग्राउंड लेवलला कसा विषय, सर्व गोष्टी म्हणजे त्यांनी स्वतः पाच वर्षे काम केलेलं आहे. तसं आता दुसरं आहे ते का नाही, म्हणजे अभयदादा असतील, Anil Desai भाऊ असतील किंवा शेखर भाऊ असतील, ही महाविकास आघाडीचं ज्यावेळी तिकीट ठरल त्यावेळी आम्ही त्यांचं काम पण करणारच आहे. कोणाला तुतारीचं तिकीट भेटल किंवा महाविकास आघाडीचं, त्यावेळी आम्ही त्यांच्याच पाठीशी असणार आहे. तसं आमच्या गावामध्ये तर पंधरा वर्ष झालं आता आमदार जयकुमार गोरे भाऊ आहेत, पण काम त्यांचं तसं काय नाही पंधरा वर्षाच्या हिशोबानुसार. आणि आमच्यावर अन्याय झाला आहे थोडक्यात, कारण आम्हाला पाणी, नदीचं पाणी सोडलं नाही किंवा वाड्याचं पाणी सोडलं नाही. वर आलं का त्यांचं नेता ते तिथनंच बंद होतंय पाणी. आणि खाली माती भरायची होती कोणाला त्यांच्या कार्यकर्त्यासनी, त्यामुळे पाणी येऊ दिलं नाही. त्यामुळे आमची नाराजीच आहे सर्वांची, आमच्या गावाची शंभर टक्के नाराजी आहे ह्या गोष्टीबद्दल.
नाही असं.
कुसळ आहे ते आमच्या माळाला, कुठं पाणी आहे आम्हाला ठिपूच नाही. आमच्या अजून रानं आता पेरली बाजरी पावसाच्या पाण्यावर, पाण्याला ठिपूसच आलं नाही तर कुठनं पेरणार आहे आम्ही? कॅनलला पाणी नाही आणि काय नाही, फक्त हे म्हणायसाठी आहे नुसतं टेंभूचं पाणी आणलंय आम्ही.
पाणी आलंच नाही आमच्याकडं, आमची शेती बागायत झाली असती, पण कोसळायची सर्व माळाने,
बर
शेतीला पाणी नाही. विहिरी कोरड्या होत्या आमच्या पाच वर्ष, तीन दोन दोन वर्ष तीन वर्ष पाऊसच पडला नाही. विहिरीतनं पाणी कसं राहायचं, पाऊस पडला नाही. आणि पाणी आणलं तर मग आमच्या शेती बागायत झाली पाहिजे होती. पिकं आम्ही विकतचा चारा घेतला, इथं चारा छावणी बसाय पाहिजे होती. ही दुष्काळी तालुका पहिल्यापासून माण खटाव दुष्काळी तालुकाच आहे. फक्त पाणीदार आमदार ही नाव जात आहे म्हणून ही दुष्काळी तालुक्याच्या यादीमध्ये नाव टाकू दिलं नाही माण तालुक्याचं आणि खटावचं. ह्याचा आम्हाला तोटा भरपूर झालेला आहे, कारण आम्ही विकतचा चारा घेतला. ह्या योजना ही तात्पुरत्या योजना आहेत. तुम्ही शेतकरी आता ब- हे जी ब- लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचं तुम्ही मानधन किती देताय? दीड हजार रुपये. पण तुम्ही आता ही अ, महागाई वाढवली, सर्व आपल्याला जी गोष्टी लागते त्या खायासाठी त्या सर्व तेल आलं, साखर आलं, ह्या ह्याच्या सर्व महागाई वाढवली. ह्याच्यात तुम्ही आता डबल आमच्याकडून वसूल करताय, तर त्याचा काय फायदा आमच्यासाठी? बरोबर आहे. लाडक्या बहिणीसाठी दीड हजार दिला आणि इकडून तीन हजार रुपये वसूल करत असाल तर आमचा इथं दीड हजार रुपये तोटाच आहे. त्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल सुखदुःखच नाही.
बरोबर.
शेतकऱ्याबद्दल घ्यायचं गेलं तर बियाणं एवढं महागवलेत, जी आपल्याला खतं बितं लागते ते शेतकरी पी एम किसान योजनेचं किती पैसे देत आहे? पहिलं किती वर्षाला बिल यायचं लाईट बिल विहिरीचं, ते आता तीन महिन्याला येतं आहे. म्हणजे तुम्ही चार पटीने पैसे वसूल करताय आणि शेतकरी पी एम किसान योजनेला किती पैसे देताय आम्हाला? चार महिन्याला दोन हजार रुपये, वर्षाला सहा हजार रुपये वसूल करताय आमच्याकडून किती रुपये? जी एस टी अठरा टक्के हिसाब केला तर आमच्याकडून का नाही दहा पटीने पैसे वसूल केलं जाते त्याच्यात.
आता.
भाजप सरकार ही शेतकऱ्यासाठी घातक सरकारच आहे. भाजप सरकार काँग्रेस सरकारच्या काळात कर्जमाफी झाली. भाजप सरकार शेतकऱ्यासाठी एखादा असा मुद्दा घेऊन उठ उभा राहिलंय का की शेतकऱ्याच्या पाठीमागं बाबा शेतकऱ्यांचं भलं व्हावं? कुठलाच असा मुद्दा नाही शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याचा नुकसानीच बघत आलंय आतापर्यंत आणि नुकसानच झालंय. शेतकरी देशोधडीला गेलाय. शंभर टक्के कर्जमाफीचा विषय आमचा मी सांगतो आहेच, कारण आमचा माण खटाव तालुका ही दुष्काळी तालुका आहे आणि त्याच्यात ही पाणीदार आमदारांनी का नाही त्यांच्या पाणीदार आमदार नाव जात आहे म्हणून नाव टाकू दिलं नाही दुष्काळी यादीत. आम्हाला इकडं आम्ही विकतचं चारा घेतलं, तिथं आमचं नुकसान झालं, त्यामुळं आम्ही दोन वर्ष चारा विकतचा घेतला आहे. शंभर टक्के आमची कर्जमाफी ही झालीच पाहिजे.
गेल्या वर्षी ते काय तुम्हाला दुष्काळ निधी आला नाही का? म्हणजे ते पिकाचा विमा वगैरे
एक रुपया सुद्धा काय आला नाही आम्हाला निधी.
सांगोल तालुक्यासाठी आला होता.
सांगोल तालुक्याच्या शहाजी बापू पाटलांनी ती दुष्काळी तालुक्यात तालुका टाकला होता. तसं आमच्या पाणीदार आमदाराचं नाव जातंय, फक्त पाणीदार आमदार ही नाव जातंय. पाणी नाही तर पाणीदार आमदार नाव जातंय म्हणून फक्त तालुका दुष्काळी यादीत टाकू दिलं नाही आणि आमच्यावर अन्याय केला. अशा आमदाराला पुन्हा इथं का नाही माण तालुक्यात का नाही प्रतिनिधित्व स्वीक म्हणजे त्याचं स्वीकारू शकतच नाही आम्ही. आमच्यावर अन्याय करणाऱ्या आमदाराला इथं पुन्हा निवडून देणार नाही आम्ही. शंभर टक्के आम्ही मतदान करणार, विषयच नाही.
नाही, आमचं मत राष्ट्रवादीकडे, ते शरद पवाराकडे.
बरं, शरद.
नमस्कार, काय नाव?
किसन चव्हाण.
काय सांगाल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे सध्या आपल्या मतदारसंघामध्ये?
आता काय सांगावं, अजून नक्की फिक्स झालंच नाही तो उमेदवार, तर कसं कळायचं?
तरी विद्यमान आमदार आणि त्यांना
काय विद्यमान आमदाराचं आहे बरं आहे वाय, जरा कामं बिमं झालेली आहे ते, त्यामुळं हो ना.
काय काय कामं केलेत त्यांनी?
पाहिजे तेवढी कामं झाली ती काय काय भागात कामं झाली ती.
पा पाणी वगैरे आणलंय टेम्पोचं काय?
पाणी आणलंय, वाटेल ते केलंय त्यानं.
तुम्हाला काय वाटतंय कोण निवडून येईल?
तर तसं काय सांगायचं आता, सांगण्यासारखं म्हणजे आता पाहिजे रेसमध्ये मी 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 मीच करतोय हा.
पण एक आपण मतदार म्हणून
आता आमच्या दृष्टिकोनानं, माझ्या वैयक्तिक दृष्टिकोनानं जर आमदार यावं असं मा मला वाटतं.
कोण?
Jaykumar Gore.
ठीक आहे, त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
नमस्कार, आपलं नाव
माझा बजरंग सराडे.
काय सांगाल? सध्या विधानसभेचं वारं सुरू आहे, काही दिवसात निवडणूक लागणार आहे, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल?
हां, आमदार गोरे आहेत बघा, ब- चांगले सुधारणा केलेली आहे.
गोरेच निवडून येतील म्हणतात तुम्ही, त्यांचं कसं काम आहे?
हो, चांगलं काम आहे.
काय काय काम केलंय त्यांनी?
काम सगळं बरंच केलेलं आहे. पा पाणी आणलं आहे, ही कामं चालली आहे.
तुमचं गाव कोणतं?
म्हसवड.
म्हसवडच. म्हसवडमध्ये काय सुविधा केलीत त्यांनी?
म्हसवडमध्ये सुविधा पाण्याची आहे, हे आहे, ते आहे, नदीला पाणी आणलं आहे,
रस्त्यांची वगैरे?
रस्त्याची कामं झालेली आहे.
ठीक आहे. इतर जे को दुसरे त्यांचे स्पर्धक आहेत त्यांचं कसं काम आहे?
त्यांचं कायच केलं चाळीस वर्षात त्यांनी काय केलं नाही आणि आता काय करणार?
यांनी किती वर्षात काम केलं हे?
त्यांनी दहा वर्षात काम केलं आहे.
म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेच निवडून येतील का?
ते आता सांग सांगत नाही, वारं जसं असेल तसं असेल तर का आपण तसं काय आपण सांगू शकत नाही. पण त्यांचं काम चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटतं मग?
नाही, काम चांगलं आहे त्यांचं, अति काम चांगलं आहे, म्हणजे काम बरं आहे.
ठीक. नमस्कार, आपलं नाव?
हा राम नमस्कार.
नाव काय आपलं?
गजानन रामचंद्र सोनवणे.
ठीक आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, काही दिवसात निवडणुका लागणार आहेत, तर तुम्हाला काय वाटतं तुमच्या या माण खटाव विधानसभा क्षेत्रामध्ये कोण निवडून येईल वाटतं?
हां.
जयबाई गोरे निवडून येणार शंभर टक्के.
बर, कसं आहे त्यांचं काम, कसं आहे या मतदारसंघामध्ये?
काम अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं आहे. त्यांनी साड्या वाटप केलं, पुन्हा त्यांच्या पक्षानं स- हे साड्या दिल्या आणि पैसे चालू केलं लाडक्या बहिणीचं.
काय काय लोक म्हणतात लाडक्या बहिणीचं दिलं म्हणून काय झालं, ते आमच्यात खिशातलं आहेत.
कोण म्हटलं खिशातला? आज तुम्ही त्याच्या वस्तू घेता त्याप्रमाणे ते देतात. त्यांनी कर्ज काढलं रिझर्व्ह बँकेचं, ते खिशातलं म्हणजे.
हं. बरं, सामान्य लोकांना जे सामान्य वर्गातील आहेत, जे दररोज कामाला जातात, त्यांच्यासाठी कशी योजना आहे?
हं. त्यांच्या अतिशय उत्कृष्ट योजना आहे. त्यांना तीस हजाराची भांडी मिळतात. पुन्हा वेट बिगार आहे गावंड्याच्या हाते का जाणे कॉन्क्रीट, त्यांना काहीतरी दोन हजार महिन्यात चालू केलेत आणि त्यांचं काहीतरी सुरक्षा कवच निर्माण केलेलं आहे. उद्या जर मृत्यू झाला तर सरकार काहीतरी तीन लाख रुपये देणार आहे त्यांना. अचानक काही झालं तरी हा विमा प्रत्येक जे आता इंजिनियरच्या खाली जातोय, इंजिनियरच्या मार्फत बांधकाम कामगार किंवा कंत्राट कामगार, शेतारी जाणारी बाय भांगालणारी, त्यांना तीन हजार रुपये आपलं तीन लाखाचा विमा आहे त्यांना.
विमा त्यांनी उतरवला आहे. बांधकाम बांधकाम कामगार
पण ती कागदपत्राची पूर्तता केली पाहिजे.
त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला पैसे भेटणार आहेत, त्यांच्या पोरांच्या शिक्षणाला पैसे देणार आहेत त्यांनी.
हा हो हो पैसे चालू झालेत. पुढं ते लहान मुलीला पैसे चालू झालेत. पी एम किसान योजना चालू झाल्या, नमो शेतकरी चालू झालंय, लाडकी बहीण चालू झालंय, परत वयस्कर माणसाला पैसे येते ती ह्याचं काय श्रावण योजना, परत संजय गांधी योजना,
खूप योजना आहेत अशा.
योजना फूज आहे, पण त्याचा फायदा गरीब मिळत नाही. आणि त्याचं थोडंसं कुणीतरी त्याला शिकल्या सवरलेल्या मार्गा माणसाने मार्गदर्शन पाहिजे, ज्याला काहीच अजिबात कळत नाही आणि वयस्कर झाले. आता मला एक एकाहत्तर वर्षाची मावशी भेटली, म्हटलं तुम्हाला पैसे येतात का?
त्याला
तर मला काही पैसे येत नाही ते. तर तुमचा लोक शिकलेला आहे तो असतो पुण्याला. मग त्यांनी काय करायचं? त्याच्या थोड्या तरण्या पोर मार्गदर्शन, त्याचा फॉर्म भरणं म्हणा, कुठं फोटो म्हणा, पासबुक काढून देणं म्हणा, त्यांच्या सह्या अंगठ्या घेऊन त्यांना पासबुक करून देणं, असं ते केलं पाहिजे सुशिक्षित लोकांनी त्यांचं.
त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीची सत्ता येईल का महायुतीची सत्ता येईल महाराष्ट्रात?
हां, महायुतीची येणार. धन्यवाद सर. आप.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, दादा पिशे.
काय सांगाल, सध्या माण खटाव या मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे सध्या?
हवा बिवा काय नाही, mhaswad आमच्या भागात अ, जयकुमार गोरे.
बरं, कसं आहे काम वगैरे त्यांचं कसं आहे?
काम चांगलं आहे, पाणी आणलं आहे, सगळे केले त्यांनी.
कोणकोणती कामं झालीत ते सांगा मला.
पाण्याचं झालं आहे, बाकी लाईटीचं काम झालं आहे, रस्त्याची कामं झाली आहेत.
बर
अजून काय पाहिजे?
बर. आता हे तुमचं वैयक्तिक मत आहे का बऱ्याचशा म्हणजे आजूबाजूला लोकांचंही मत आहे?
बरेचसे लोकांचं मत आहे, त्यांना विचारा. सांगा महाराज.
काय सांगाल,
बरोबर आहे की काम झालेलं आहे बरं का.
काय वाटतंय
आपल्याला काय कुठल्या पक्षाचा विषय नाही, फक्त जयकुमार गोरे.
वैयक्तिक जयकुमार गोरे.
आम म्हणजे पक्ष कुठला नाही आम्हाला, आमचा जयकुमार गोरे हा पक्ष आहे आमचा,
पक्ष आम्हाला बघायचा नाही, आमचा माणूस फक्त जयकुमार गोरे. पक्ष
दुसरा काय पक्ष वगैरे आमचा काय संबंध नाही.
त्यांच्या विरोधात कोण कोण इच्छुक आहेत लगेच?
पक्षाशी संबंध नाही.
आता काय सगळे इच्छुकच आहेत, कोण पक्ष त्यांना तिकीट देईल, अनिल भाऊला देईल किंवा जगतापासने देईल किंवा देशमुख साहेब आहेत, परवा घारगे साहेब आहेत, शेखर भाऊ आहेत, कोणाला ते पक्ष ठरवल ना, आपण काय जनता काय ठरवणार? हं?
तुमच्या मनातला तर आमदार कोण आहे?
नाही नाही, आम्ही आमची एकच आहे ना. आता मला पहिल्यांदाच सांगितलं आहे कोण आमदार आहे, आम्ही आमदार आमदार हाच आमचा पक्ष आहे,
हं.
अजून नाव घ्यायचं सांग.
जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे त्याच पक्ष आमचा.
दादा, कुठलं गाव आपलं?
नमस्कार, काय नाव आपलं?
बबन मधुकर अब्दागिरे.
काय सांगाल, सध्या माण खटाव या मतदारसंघामध्ये कोणाचं वार आहे किंवा कोण होईल आमदार?
हां, आमदार जयकुमार गोरे.
काय सांगाल, त्यांचं काम वगैरे कसं आहे?
काम एक नंबर. पाणी, स्थानिक का रोड कामं, परत ना नगरपालिकेतली नगरपालिकेच्या अनुषंगाने नगरपालिकेतील कामं, हे भरपूर कामं झाले आहेत, भरपूर विकास झालेला आहे. आमदार जयकुमार गोरे हे एकमेव आमदार आहेत की त्यांनी ह्या जिल्ह्यात एक नंबरचं काम केलेला आमदार आहे.
शंभर टक्के ते निवडून येतील.
शंभर टक्के एकशे एक टक्के आमदार जयकुमार गोरे निवडून येणार. त्यांना पुढं चॅलेंज नाही आहे कोणसुद्धा.
काय नाव,
विठ्ठल दादा मासाळ,
काय सांगाल, कोण निवडून येईल?
जयकुमार गोरे.
कसं आहे काम वगैरे त्यांचं, कसं आहे?
हा काम वालायचं काम नाही, त्याचं काम माणूसच नाही.
काय काय काम केलंय सांगाल?
काम आता सगळी पाणी, सगळं नियोजन सगळं पाण्यात चाललं आहे. बंधारं बरीचशीच कामं चालली ती आणि कुठली कामं नाही त्याची नाही, प्रत्येक ठिकाणी कामं चालूच आहे ती गावगाव.
गावामध्ये रस्ते वगैरे कसे आहेत?
रस्त्याची कामं चालू आहे ती, जे जे कामं का नाही आता बरीचशीच कामं चालू आहे ती. म्हणजे आता
शेतकऱ्यांसाठी काय काय केलं त्यांनी?
हा
शेतकऱ्यांसाठी कोणती कामं केली त्यांनी?
शेतकऱ्यासाठी आता पाण्याचं नियोजन मो- मोठ्यानं चाललं आहे त्यांचं.
लाईटची वगैरे काय अडचण?
हो, लाईटची लाईटची तर एक ते भारी सोडली आहे लाईटचे, लाईटचं ते सगळे आता बिलं बिलं बंद केले, ते सगळं बरेच शेतकऱ्यांनी चांगलं केलं.
नमस्कार, काय नाव आपलं, गाव?
हनुमंत विरकर, विरकरवाडी.
काय सांगाल, कोण होईल आमदार आपल्या विधान विधान त्याचा?
जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे. आपण बऱ्याचशा लोकांना विचारलं, सर्वजण जयकुमार गोरेच म्हणतात.
कामा कामाचा माणूस आहे.
जयकुमार गोरेच का? काय कामं केलीत त्यांनी,
काम सगळं पाणी आणलं, वरमोडीचं पाणी आणलं, जेहे कटापूरचं पाणी आणलं, सगळं कामं चांगले आहेत.
त्यामुळे त्यांनाच तुमचा पाठिंबा राहील?
हां, त्यांनाच पाठिंबा राहील.
एकूणच पूर्ण आपल्या मतदारसंघाचा आहे का तुमचं वैयक्तिक मत आहे?
नाही नाही, सगळ्या मतदारसंघातच.
पूर्ण मतदारसंघाचाच पूर्ण पाठिंबा.
सगळं पूर्ण मतदारसंघातच पाठिंबा आहे आमदार साहेबाला. आता सगळ्या तालुक्यात सगळी कामं आहे ती सगळी सगळ्या तालुक्यात पाणी पोचले शेवटच्या टोकापत्र. आता आता पाक आंधळीपासनं बाग अं, हिंगणीला पाणी पोचतंय आता.
तुमच्या विरकरवाडीलाच पाणी नाही म्हणून एक जण बोलले.
विरकरवाडीलाच पाणी आता चांगलं, आता जे कटापरच पाणी विरकरवाडीलाच गेलेलं आहे सगळं. आता माणगंगा नदी आमच्या गावापासून गेलेली आहे, त्यामुळं पाण्याची काही अडचण नाही आता, पाणी भरपूर आहे.
निवडणुकीसंदर्भात नमस्कार.
नमस्कार, काय सांगाल सध्या आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कुणाची हवा चालू आहे किंवा कोण निवडून येईल?
विधानसभा क्षेत्रात आता ब बरेच उमेदवार आहेत आता सध्या, पण ज्यानं कामं केलीत, माझं तर म्हणणं आहे लोकांनी आपलं त्यांना साथ द्यावं. आता कोणी केलेली कामं आता जनतेला सगळ्या माहिती आहे.
कोणी केलेत कामं?
आ, तात्पुरतं कोणी बी येऊन नाही ना चालत तसं. म्हणजे जनतेला क- कामं जे जी केली ती जे जनतेची ती लोकांना सगळ्या मनात आहे.
नाही तर आम्ही जेवढे व्हिडिओ काढले त्यामध्ये गोरेंचं नाव घेतात, जयकुमार गोरे.
जयाभावांचा विषयच नाही. जयाभावांच्याबद्दल अ, जनतेच्या मनात म्हण तीच म्हणतोय मी, जनतेच्या मनात तेच आहे की भाऊंच्या शिवाय दुसरं कोणाला देऊन उपयोगच नाही.
कोणकोणती कामं झालीत काय सांगाल?
जयाभाऊंनी आता तर अ, तालुका तो पा पाणी जवळजवळ ऐंशी टक्के तर पाणी अ, तालुक्यात आलेच आणि गावोगाव म, नव्वद म्हणण्यापेक्षा अ, श- नव्याण्णव टक्के कामं गावोगाव केली, प्रत्येक गावात केलेलेच आहेत. ते उघडच आहे, लोकांना माहिती आहे आणि गावोगाव त्यांचं पोस्टर बी लागलेत, कामाची यादी. तसे बाकीच्या काय उमेदवाराची कोणाची कामं आहेत? साहजिक आहे ना, जयाभाऊंचं नाव घ्यायला साहजिकच आहे ना. हां, साधा माणूस घेऊ शकतो. हं. आणि हे योजना आता एवढ्या मोठ्या आणल्या त्या अशा, अं, तुम्ही बघतायच, लाडकी बहीण आली, पी एम किसान आहे, बाकीची योजना साठ वर्षानंतर जे लेडीजला गॅस सिलेंडर तर वर्षात तीन फुकट, का आजपर्यंत कोणी दिलं असं? दिलंच नाही ना.
लोक म्हणतात की त्या प्रमाणात महागाई वाढली.
महागाई वाढणारच, जरूर वाढणार, अं, पर्याय नाही. महागाई त्या पटीत सगळे सुविधा मिळाल्यावर महागाई वाढणारच आहे थोडीशी.
नमस्कार.
अं, सध्या विधानसभेची निवडणूक काही दिवसातच लागणार आहे.
हो, लागणार आहे की.
आपल्या माण खटावमधून कोण आमदार होईल वाटतंय?
आमदार Jaykumar Gore होण्याची शक्यता जास्त आहे.
पण तेच का अजून त्यांना विरोधक बी भरपूर आहेत.
हं. विरोध बी आहे ते, तसा देशमुख बी होईल.
हम्म.
त्यांचं बी कसं आहे, भरपूर लोकमत चांगलं आहे देशमुखाचं सुद्धा. मग जास्त करून कसं आहे, Jaykumar Gore होण्या होण्याची शक्यता जास्त. त्यांचं बी कसं आहे, त्यांनी भरपूर माण खटावसाठी केलेलं आहे भरपूर.
आपल्या या मतदारसंघातून कोण निवडून येईल वाटतंय?
तसं सगळंच उमेदवार ताकदीनं उभा राहिलेला आहे. तसं सांगता येणार नाही कोण निवडून येईल.
बर, तरी कामं कोणाची कशी आहेत काय
हा, आत्ता चालू आमदाराची पाण्याची कामं आहेत बऱ्यापैकी.
गोरेंची?
हां.